पतंगसुद्धा कापलेले आहेत अनेकांचे काय आणि याच्या पुढे सुद्धा जे येत राहणार आणि अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचे त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे ते, ते नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही काय म्हणजे येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय एवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे ट्रीटमेंट केलेले त्याबद्दल वर्तमानपत्राने छापलेल्या प्रति प्रतिष्ठित वर्तमानपत्राने बातमी छापली ती मी काल दाखवली मी माझ्या मनसं नाही सांगितलं की वर्तमानपत्राचीच बातमी आहे तर त्यांनी चौकशी करायची त्यांना विचारा आणि वर्तमानपत्राची बातमी जी आहे तिथले जे काही पत्रकार असतात स्थानिक त्यांची जी माहिती असते त्याप्रमाणे ती माहिती देतात आणि ती ही वर्तमानपत्र जी आहे त्यांची जबाबदारी आहे ते काही अशा रीतीने वाटत या खोट्या बातम्या देणार नाहीत त्या जोपर्यंत त्यांच्याकडे जी काही पक्की माहिती नाही तोपर्यंत ती माहिती देणार नाही आणि मी ही जी गोष्ट बोलतो त्याचा इन्कार आतापर्यंत होम डिपार्टमेंटच्या कोणी एका एस पीनं किंवा दुसरं कोणी केलं नाही आहे त्यामुळे ती बातमी जी आलेली आहे त्या बातमीचा शहानिशा व्हायला पाहिजे कारण काही लोक पकडले गेले हे तुम्हाला माहिती आहे आणि ते पकडले गेल्यानंतर काही लोकांच्या जीवनाची फार मोठी तगमग झाली हे पण आपल्याला माहिती आहे की सोडा त्यांना सोडा त्यांना सोडा त्याच्यामुळे हे आले असतील पिस्तुल तर कशासाठी आलेली आहे आणि ते बेकायला जर आले असेल त्याच्यात किंमत सुद्धा लिहिलेली आहे पाच हजार रुपयाचं काय तरी त्या वर्तमानपत्रामध्ये वर दे। प्रत्येक पाच हजार रुपयाला मिळते मिळते तर हे जर असं काही असेल त्याची चौकशी करायला पाहिजे घटना घडून गेल्यानंतर चौकशी करण्यापेक्षा आज वर्तमानपत्राचे जे काही वार्ताहर आहेत त्यांच्या शोधपत्रिकेतून जी काही गोष्ट बाहेर आलेली आहे त्याची माहिती घेणं शहानिशा करणं कारवाई करणं हे शासनाचं काम आहे आणि ते एसपीने करावं हेच मी सांगितलं सर याबद्दल तुम्ही गृहमंत्र्यांकडे काही मागणी करणार आहात का अहो ती मागणी ती सुरू करतोच आहे सगळं काय देतोच आहे त्यांच्याकडे सगळं तरी देतो आहे आता या सगळ्याच गोष्टी काय ते काय करतात मी काय करतात ते सगळं ते चव्हाट्यावर बोलत नसू जे काही चव्हाट्यावर मांडायचं ते मांडतोय जेणेकरून ज्यांनी ते आणले असते त्याला बघलं पाहिजे की तुम्ही जे काही करतात आणतात त्याची माहिती जी आहे आमच्याकडे सगळीकडे आहे अनेक वेळा आलेलो आहे पतंग सुद्धा कापलेले आहेत अनेकांचे काय आणि याच्या पुढे सुद्धा ते येत राहणार आहे अनेकांचे पतंग जे आहेत ते कसे काय कापायचे त्याचं ट्रेनिंग जे आहे ते घेऊन ठेवलेलं असल्यामुळे काम करणार आहे <that the analyse of society> पतंग खेळायला जाणार आहे मी सर या जास्त जास्तच पतंग आकाशात ओळखाला द्याचं काय ना असं कि आहे ना की त्यांनी कितीही नायलॉनचे मांजे वापरले तरी माझ्यावर काही फरक पडणार नाही का म्हणजे येवल्याच्या लोकशक्तीचा मांजा जो आहे अतिशय येवला लासलगाव लोकशक्तीचा मांजा भक्कम आहे त्याच्यामुळे कोणी नायलॉन वापरा मांजा नयलॉनला पण बंदी आहे सर नाही नाही ते राजकारणाचा विचार कर ते राज्य पण ज्यांची बंदी आहे तरी सुद्धा करण्याचा आग्रह करणारे काही लोक आहेत ना आमच्याकडे राज्यात ते करू नये असं आपण म्हणतो ते सुद्धा करतच असत काय करत काय